काळ्या मनुकांना आयुर्वेदात खूप मानाचं स्थान आहे. दररोज काळ्या मनुका खाण्यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. मात्र काळ्या मनुका खाताना त्या रात्रभर पाण्यात भिजवून मग सकाळी खायच्या असतात, तर त्यांचा फायदा खूप जास्त प्रमाणात होतो. आज आपण बघणार आहोत काळ्या मनुका खाल्ल्याने आपल्या शरीराला काय काय फायदे होतात. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. रक्त शुद्ध होतं. अशुद्ध रक्तामुळे त्वचा कोरडी होणे, त्वचेवर पुरळ येणे असे त्रास होतात. मात्र दररोज काळ्या मनुका खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ, कचरा आणि इतर दूषित पदार्थ काढून टाकण्यास मदत होते. काळ्या मनुकांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. त्याचा फायदा यकृत आणि मूत्रपिंडांना त्यांचं कार्य सुधारण्यासाठी होतो. तसंच काळ्या मनुका नियमित खाल्ल्यामुळे रक्त आणि शरीर शुद्ध होतं आणि शरीरातून हानिकारक फ्री रॅडिकल्स बाहेर काढले जातात, जे अनेक रोगांना कारणीभूत ठरतात. रक्तदाब नियंत्रित होतो. काळ्या मनुकांमध्ये पोटॅशियम भरपूर असतं, जे शरीरातील सोडियमची पातळी कमी करतं आणि रक्तदाब नियंत्रित करतं. ट्रायग्लिसराइड्स म्हणजे रक्तातील चरबी, कोलेस्टेरॉल सुद्धा कमी करतं. काळ्या मनुकांमधून मिळणारं पोटॅशियम हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी रोग असलेल्या व्यक्तींसाठी फारच उपयुक्त ठरू शकतं. परिणामी उच्च रक्तदाब कमी होण्यास मदत होते. बद्धकोष्ठता दूर होते. काळ्या मनुकांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे त्याचा पचनासाठी आणि पोट साफ होण्यासाठी उपयोग होतो. साहजिकच त्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. कमी फायबरयुक्त अन्न, चुकीच्या आहाराच्या सवयी, जास्त साखर खाणे यामुळे अनेकांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो आणि शरीरात पाण्याची कमतरता सुद्धा निर्माण होते. त्यामुळे काळ्या मनुका भिजवून खाल्ल्यामुळे हे त्रास आपोआपच कमी होतात. प्रतिकारशक्ती वाढते. काळ्या मनुकांमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात असतात, ज्यांचा उपयोग रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी होतो. तसंच यात अँटीऑक्सिडंट सुद्धा भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढवू शकतात आणि शरीरात बाह्य संक्रमण टाळण्यास मदत करतात. लोहाची कमतरता दूर होते. काळ्या मनुका लोह, पोटॅशियम आणि कॅल्शियमने समृद्ध असतात, ज्याचा लोहाची कमतरता कमी करण्यासाठी आणि ॲनिमियाचा धोका कमी करण्यासाठी उपयोग होतो. याशिवाय मनुकांमध्ये कॉपर हा एक घटक सुद्धा असतो, जो लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आवश्यक असतो. त्यामुळे काळ्या मनुका नियमित खाल्ल्याने आपोआपच शरीरातील लोहाची म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता दूर होते. झोप सुधारते. काळ्या मनुका नियमित खाल्ल्याने त्याचा झोपेवर चांगला परिणाम होतो. काळ्या मनुकांमध्ये मेलाटोनिन हा पदार्थ असतो, जो चांगली झोप लागण्यासाठी आवश्यक असतो. काळ्या मनुकांमधील अँटीऑक्सिडंट्स तणाव कमी करतात आणि झोपेच्या समस्यांशी संबंधित लक्षणं कमी करतात. त्वचेसाठी फायदेशीर. काळ्या मनुकांमध्ये अँटीऑक्सिडंट्स बरोबर अजूनही काही औषधी गुणधर्म असतात, जे आपल्या त्वचेच्या पेशींना सूर्यप्रकाश, प्रदूषण आणि अशाच इतर घटकांपासून होणारं संभाव्य नुकसान टाळू शकतात. त्यामुळं त्वचेची निगा राखली जाते आणि आपली त्वचा जास्त चांगली दिसू लागते.
खराब कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते. काळ्या मनुकामध्ये कोलेस्टेरॉल नसतं, तसंच ते खराब कोलेस्टेरॉल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लो डेन्सिटी लिपोप्रोटीन LDLचे हानिकारक प्रभाव कमी करण्यास मदत करतात. काळ्या मनुका फायबर्सने समृद्ध असतात, जे कोलेस्टेरॉलची पातळी कमी करतात आणि रक्ताभिसरण प्रणालीतून LDL म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन काढून यकृताकडे नेण्यास मदत करतात. त्यामुळं त्याचा पुढं निचरा होतो. कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्याव्यतिरिक्त काळ्या मनुकांमध्ये पॉलिफेनॉल म्हणजे एक प्रकारचा अँटीऑक्सिडंट असतं, जे कोलेस्टेरॉल शोषणासाठी जबाबदार असलेल्या अनेक एन्झाईम्सना प्रतिबंधित करतात. म्हणूनच काळ्या मनुका नियमित खाण्याने खराब कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते. ॲनिमियापासून बचाव. खूप अशक्तपणाचा त्रास असलेल्या व्यक्तींना काळ्या मनुका खाल्ल्याने खूप फायदा होतो. काळ्या मनुका रक्तातील लोहाचं प्रमाण वाढवण्यासाठी उपयोगी ठरतात. लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी लोह आवश्यक आहे, ज्यामुळे काळ्या मनुका नियमित खाणे हा दैनंदिन लोहाची आवश्यकता पूर्ण करण्याचा आणि ॲनिमिया टाळण्यासाठी एक सोपा मार्ग आहे. स्मरणशक्तीसाठी उपयुक्त. काळ्या मनुकांमध्ये काही असे घटक आहेत जे फ्री रॅडिकल्सच्या प्रभावामुळे मेंदूला होणारं नुकसान कमी करतात. परिणामी ते स्मरणशक्ती तसंच एकाग्रता वाढवण्यासाठी उपयोगी ठरतात. तोंडाच्या स्वच्छतेसाठी उपयोगी. ज्यांच्या तोंडाला श्वासाची दुर्गंधी येत आहे त्यांच्यासाठी भिजवलेल्या काळ्या मनुका उत्तम आहेत. त्या जीवाणूंना अत्यंत प्रतिरोधक असतात, त्यामुळे तोंडातील जंतू आणि इतर सूक्ष्मजीव काढून टाकतात जे तुमच्या तोंडात असू शकतात, ज्यामुळं तुमच्या तोंडाची संपूर्ण स्वच्छता होते आणि दात किडण्यापासून बचाव होतो. केस आणि त्वचेसाठी चांगलं. काळ्या मनुकांचा आणखी एक फायदा म्हणजे दैनंदिन जीवनात केस गळणे आणि पांढरे होण्याचा त्रास कमी करणे. काळ्या मनुका लोह आणि व्हिटॅमिन सीने समृद्ध असतात. व्हिटॅमिन सी शरीराला लोह शोषण्यासाठी मदत करतं आणि केसांना उत्तम पोषण देतं. परिणामी काळ्या मनुका खाल्ल्याने आपल्या केसांचं आरोग्य आणि नैसर्गिक रंग राखण्यास मदत होते. त्यामुळं काळ्या मनुका आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असतात. त्या ऊर्जा, फायबर्स, जीवनसत्व आणि खनिज यांनी परिपूर्ण आहेत, ज्यामुळे त्या प्रत्येकासाठी फायदेशीर ठरतात. रात्रभर पाण्यात भिजवून ठेवल्यास काळ्या मनुकांचे जास्त फायदे होतात, मात्र मनुका जास्त प्रमाणात खाल्ल्याने त्याचे दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे दिवसाला 5 ते 6 काळ्या मनुका पाण्यात भिजवून खाणं पुरेसं आहे. तसंच काळ्या मनुका खाल्ल्यामुळे तुम्हाला काही त्रास होत असेल तर मात्र त्या खाणं नक्की टाळावं. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.